नमस्कार, Swadishta Marathi Kitchen मध्ये तुम्हा साऱ्या खवय्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आता लवकरच शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात होणार आहे. तर बरेच जण ह्या नऊ दिवसात उपास करतात. नऊ दिवस उपासासाठी काय करावं हा प्रश्न अनेकांना पडतो. तर त्यानिमित्ताने उपवासाच्या भाजणीचं थालीपीठ करून दाखवणार आहे, झटपट आणि सोप्या पद्धतीने. त्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहूया. इथे मी एक मोठी वाटी उपवासाची भाजणी घेतलेली आहे. त्यानंतर मिरची, आलं आणि जिरं याचा ठेचा घेतलेला आहे. ते एक टेबलस्पून मी दाण्याचा कूट घेतला आहे, एक टेबलस्पून भिजवलेला साबुदाणा, त्यानंतर इथे अर्धा बटाटा उकडून मॅश करून घेतलेला आहे, नंतर सैंधव मीठ. आपण कृती पाहूया. सगळ्यात आधी एका बाउलमध्ये मी उपवासाची भाजणी घालून घेते. त्यानंतर आलं, मिरची, जिरं याचा ठेचा, साबुदाणा, दाण्याचा कूट, उकडलेला बटाटा, थोडं चवीनुसार सैंधव मीठ, थोडी साखर. हे सगळं आधी आपण छान मिक्स करून घेणार आहोत. हे आता सगळे जिन्नस आपले चांगले मिक्स करून झालेले आहेत. आता ह्यात थोडं थोडं पाणी घालून थालीपीठासाठी आपण पीठ मळून घेऊया. आता इथे आपलं थालीपीठाचं पीठ चांगलं मळून झालेलं आहे. आता आपण थालीपीठ थापायला घेऊया. आता यातला एक मध्यम साईजचा गोळा घेऊन ओल्या कपड्यावरती आपण हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. तर तव्यावर आपण थोडंसं तूप घालून घेतलं आहे. आता हे थालीपीठ आपण तव्यावरती टाकून घेऊया.
थोडं बाजूने आपण तूप सोडून घेऊ आणि आपण चांगलं हे थालीपीठ खरपूस भाजून घेऊया. पहिलं थालीपीठ आपलं तव्यावरती भाजून होतंय तोपर्यंत आपण दुसरं इथे थालीपीठ तापून घेऊया. आता थालीपीठाची दुसरी बाजू देखील आपण अशीच खरपूस भाजून घेऊया. थालीपीठ आपलं छान खरपूस भाजून झालेलं आहे. आता हे प्लेटमध्ये आपण काढून घेऊ आणि त्याचप्रमाणे थोडं अजून तूप घालून खरपूस भाजून घेऊ. खरपूस अगदी थालीपीठ भाजून झालेले आहेत. आता हे आपण प्लेटवर काढून घेऊ. आता अशा प्रकारे आपली उपासाची थालीपीठं बनवून झालेली आहेत. त्यात आता त्यासोबत खाण्यासाठी आपण चटणी बनवून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये ते थोडं दही घालून घेते, थोडं दाण्याचा कूट, हिरव्या मिरच्या, छोटा आल्याचा तुकडा, एक चमचा जिरं, सैंधव मीठ, थोडी चवीपुरती साखर. मिक्सरला बारीक करून घेऊया. आपली चटणी वाटून झाली, आपण डायरेक्ट छोट्या बाउलमध्ये काढून घेऊ. अशा प्रकारे आपले उपासाच्या भाजणीचे थालीपीठ तयार झालेले आहेत. पाहिलं खवय्यानो, अगदी झटपट होणारं पौष्टिक असं उपासाचा थाली. कोणत्याही उपासाच्या दिवशी हे पौष्टिक थालीपीठ तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. अशाच वैविध्यपूर्ण रेसिपीसाठी आमच्या स्वादिष्ट मराठी किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. म्हणजे तुम्हाला अशा विविधपूर्ण पाककृतींचे व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.